एक राजा आपल्या प्रजेची नेहमी काळजी घ्यायचा. तो स्वतःही आनंदी राहायचा आणि आपल्या प्रजेला देखील आनंदी ठेवायचा. आपली प्रजा सुखी, समाधानी आणि खुश असावी, दररोज पोटभर जेवण करून झोपावी, आनंदी राहावी अशी भावना त्याच्या मनात कायम घर करून असायची. राजाचे हे प्रजाप्रेम पाहून देव देखील त्याच्यावर खूप खुश झाला आणि त्याने त्याला दृष्टांत दिला की मी तुला दर्शन देऊ इच्छितो. राजाने हा प्रस्ताव नम्रपूर्वक फेटाळला आणि सरळ सरळ देवाला सांगितलं की हे बघ देवा, तुला दर्शनच द्यायचं असेल ना तर माझ्या सगळ्या प्रजेला दर्शन दे, मला एकट्याला नको. देव म्हणाला, ते शक्य नाही, दर्शन तुला एकट्यालाच मिळेल. त्यावर राजा देवाला म्हणाला, त्याच्या भूमिकेवर तो ठाम राहत पुन्हा एकदा देवाला म्हणाला की नाही, माझ्या राणीसहित, माझ्या प्रधान मंडळासहित माझ्या सगळ्या प्रजेला तुला दर्शन पास द्यावाच लागेल. राजाचे प्रजाप्रेम व हट्ट पाहून शेवटी प्रजेसहित दर्शन देण्याचे देवाने कबूल केले. मात्र त्यासाठी त्याला अट घातली की तुला त्या उंच उंच डोंगरावर प्रजेसहित स्वतः यावे लागेल. राजाने आनंदित होऊन होकार दिला आणि ठरलेल्या वेळेप्रमाणे आपल्या राणीला, प्रधान मंडळाला व प्रजेला घेऊन जाण्यासाठी सज्ज झाला. ठरल्याप्रमाणे डोंगराची चढाई सुरू झालीच होती, पण तेवढ्यात प्रजेला जाताना आपल्या आजूबाजूला नोटांची बंडले खाली पडलेली दिसली. सगळी प्रजा सैरा वैरा पळू लागली, कुणी जागेवर थांबलं नाही. सगळी नोटाची बंडले उचलण्यामध्ये दंग झाली. राजा म्हणाला, हे प्रजाजन हो, आपण थेट परमेश्वराला भेटणार आहोत. तुम्ही इथेच जर नोटाची बंडले गोळा करत राहिलात तर देवाची वेळ संपून जाईल, आपल्याला दर्शन होणार नाही. पण राजाचा आवाज ऐकायला इथे सवड कोणाला होती? जो तो पैसे गोळा करण्यात दंग होता. राजा निराश होऊन आपल्या राणीला व प्रधान मंडळाला सोबत घेऊन पुढे जाऊ लागला. पण गंमत अशी की पुढे गेल्यानंतर आजूबाजूला चांदीची नाणी पडलेली दिसली. झालं, सर्व प्रधान मंडळ चांदीची नाणी गोळा करण्यात मशगूल झाली. राजाने त्यांना परमेश्वराच्या भेटीची आठवण करून दिली, परंतु राजाचं बोलणं ऐकायला त्यांना सवड कुठे होती? प्रधान मंडळाला तिथेच सोडून आपल्या राणीसोबत पुढे उंच डोंगरावर देवदर्शनासाठी निघाला. पण पुढे जाताच राणीला तिथे सुंदर रत्नजडित मोत्यांचे हार दिसू लागले. अनेक हार पाहून राणीचे मन पांगले आणि ती ते हार गोळा करत राहिली. राजा म्हणाला, अगं वेडे, इथं काय बसलीस? वरती माझ्यासोबत चल, तिथे देवाचे दर्शन होणार.
परंतु हे ऐकायला राणीला अजिबात वेळ नव्हता. ती हार गोळा करतच राहिली. निराश आणि हताश मनाने राजा शेवटी एकटाच देवदर्शनासाठी उंच डोंगरावर निघाला. पाहतो तर काय, देव त्याच्या स्वागतासाठी दोन्ही हात पसरून समोर उभा होता आणि खुदकन हसून देव म्हणाला, काय रे, शेवटी एकटाच आलास ना? बघा, गोष्टीचे तात्पर्य असे आहे की ध्येय प्राप्त करण्यासाठी छोट्या मोठ्या अशा गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करून आपलं ध्येय आपण साध्य केलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हा सर्वांना ध्येय प्राप्त करण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.